जनतेच्या नेतृत्वाचा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दसऱ्यापूर्वीच नागरिकांना मोठे गिफ्ट दिले आहे आज अमृत भारत या नवीन रेल्वे सेवेचा शुभारंभ करण्यात आला उदना सुरत गुजरात पासून सुरू होणारी ही रेल्वे ओडिशातील ब्रह्मपुरी येथे थांबणार आहे तब्बल चार राज्यांमधून गुजरात महाराष्ट्र मध्यप्रदेश आणि ओडिशा या रेल्वेचा प्रवास होणार असून या राज्यातील प्रवाशांना या सेवेचा मोठा फायदा होणार आहे विशेष म्हणजे ही रेल्वे महाराष्ट्रातील चौदा रेल्वे स्थानकांवर थांबणार आहे सतरा हजार किलोमीटरचा प्रवास अवघ्या तेहतीस तासात पूर्ण करण्याची तिची क्षमता आहे या रेल्वेच्या आगमनानिमित्त नवापूर रेल्वे स्टेशन येथे रेल्वे प्रशासनाकडून एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते स्थानिक आमदार शिरीष नाईक यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली रेल्वे प्रशासनाचे मुंबई सेंट्रल रेल्वेचे अधिकारी हर्षित ध्रपद राधेश्याम मीना नवापूर रेल्वे स्टेशनचे स्टेशन, स्टेशन मास्टर जे पी मीना यांच्या हस्ते अतिथींचा शॉल शिफळ देऊन सत्कार करण्यात आला दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे स्थानकावर आली असता आमदार शिरीष नाईक यांच्या हस्ते चालकांचा सत्कार करण्यात आला त्यानंतर त्यांनी हिरवा झेंडा दाखवून या रेल्वेला पुढील प्रवासासाठी मार्गस्थ केले याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य राया सेठ मावची उद्योगपती आरिफभाई बलेसरिया काँग्रेसचे तालुका प्रमुख जालनसिंग गावित माजी नगराध्यक्ष दामूअण्णा बिराडे चंद्रकांत नगराळे रेल्वेचे अधिकारी कर्मचारी लोकप्रतिनिधी रेल्वे कमिटी सदस्य दिनेश चौधरी ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी काँग्रेस तसेच भाजपचे असंख्य कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते ज्या मुंबईला आणि मुंबईतून येताना एक फार चांगली सुविधा प्रवाशांसाठी विद्यार्थ्यांसाठी व्यापाऱ्यांसाठी सर्वांसाठी ही चांगली रेल्वेने सोय केलेली आहे आणि मस्त आरामात झोपून ये जाता ये येतं आणि मस्त काही माझ्या तिथून येताना सुद्धा साडेपा बारा बारा पाचला काही एक ट्रेन आहे ती इथे सकाळी येऊन पोहोचते तर अशा चांगल्या सुविधा रेल्वेने दिलेल्या आहेत परंतु आम्हाला इकड म्हणजे नागपूर दिल्लीकडे जे जाणारे आम्ही खासदार साहेबांना नेहमी विनंती करतो आता सुद्धा विनंती करू आमचे रेल्वेचे सदस्य आहे म्हणजे जे मंत्रालय लेवल ते आम्ही खासदार साहेबांकडून यांच्या थ्रू मदत सहकार्य घेऊन पण आपण प्रशासना